कृष्णाय वासुदेवाय हरये परमात्मने प्रणतक्लेशनाशाय गोविंदाय नमो नमः. निघालो घेऊन दत्ताची पालखी या उपक्रमांतर्गत आपला 13,104 हा मंत्र द्राम दत्तात्रयाय नमः हा ते आपला 3.5 लाख मंत्र महिनाभरात होतोय. त्याचबरोबर आपला एकनाथी भागवत हा ग्रंथवाचन, हे ग्रंथवाचन आपलं चालू आहे. आज 84वा दिवस. मल्हारी महात्म्य आपलं 9 वेळा चालू आहे आणि खंडोबाचं नवरात्र सुरू आहे, मल्हारीचं नवरात्र सुरू आहे. त्यासाठी श्री रामनाम नौका भवसागरी तराया ही 1008 मण्यांची माळ आम्ही तिघेही जपत आहोत. फक्त 1 रुपयात दिवसाच्या आपल्या कमाईतील 1 रुपया आपण देऊ शकता. जास्तीत जास्त जण हा उपक्रम लिम्का बुक ऑफ रेकॉर्ड व्हावा अशी माझी तळमळ आहे, विनंती आहे आणि त्यासाठी तुम्ही जोडल्याशिवाय मी काहीच करू शकत नाही. तेव्हा 365 रुपये भरून तुम्ही यालाही जोडले जा. आणि आपलं आत्ता दत्तपारायण जे आहे ते सुरू आहे 27 तारखेला 4 डिसेंबरपर्यंत. गुरुचरित्र पारायण याच्यामध्ये सुद्धा आपली 900 रुपये दक्षिणा कपात केली आहे आणि 666 रुपये दक्षिणा आपण घेणार आहोत. कारण माझे यजमान आणि माझे दीर यांच्या स्मरणप्रित्यर्थ आपण कपात केली आहे आणि 61 जण या गुरुचरित्राला जोडावे. 61वं वाचन दिन आहे, त्यांच्या वाचनाला 61 वर्ष झाली असती जर ते हयात असते तर. यावेळी 61वं वर्ष आहे म्हणून 61 लोकांसाठी गुरुचरित्र वाचन करायचं आहे. तेव्हा तुम्ही जोडले जा. 666 रुपये अगदी नाममात्र दक्षिणा आहे आणि सप्ताहाची पूर्ण आहे. नैवेद्य, पारणं आणि संकल्प सगळ्या सगळ्या साक्षोपाने सर्व गोष्टी होतील. तेव्हा नक्की जोडले जा असं मी आपणास विनंती करेन. आणि ही आपले मंगळवार, गुरुवार, शुक्रवार, अष्टमी, पौर्णिमा यावेळेला आपण श्रीसुक्त पठण करून तांदूळ अभिषेक करणार आहोत, कुंकू अभिषेक करणार आहोत, डाळिंबाचा रसाचा अभिषेक करणार आहोत. एक एक वेळी एक एक उपचार आपण करणार आहोत आणि एका दिवसाची फक्त 99 रुपये दक्षिणा आहे. आपण सगळेजण जास्तीत जास्त जण उपक्रमांना जोडा, कारण या वेळेला जो आपला महिना जो आहे हा हा लक्ष्मीचा आणि विष्णूचा आहे. मासानाम मार्गशीर्षोहम, भगवंताचा महिना आहे. भगवंताची विभूती गीतेत वर्णन केली आहे आणि त्यामुळं जास्तीत जास्त जण जोडावं असं मला वाटतं. त्याचबरोबर धन बरसेगा आपला उपक्रम सुरू होईल, त्याच्यामध्ये आपण नवनाथाचे मंत्र, नवनाथाचे दुसरा अध्याय असे सगळं सुरू करणार आहोत. पण आपण आधी गुरुचरित्र पारायण वगैरे, देवीचं गुरुवारच्या देवीचे आपले सगळे उपचार आपण बघणार आहोत. आणि मग आपण एका वेळी चार चार उपक्रम आम्ही घेत नाही, थोडा अवधी देतो. जातकांनाही सवड पाहिजे आपल्या सगळ्या उपक्रमांना सहाय्य करायला. श्रीराम समर्थ. कृष्णाय वासुदेवाय हरये परमात्मने प्रणतक्लेशनाशाय गोविंदाय नमो नमः.